हे जर ग्राउंड पाहिलं तर आंतरवाली सराटीच्या समोर जेवढं पटांगण आहे तेवढंच हे पटांगण आहे.
पहिल्यापासून मानला जातो की आझाद मैदानावरती 1.5-2 लाखाच्या सभा मोठ्या होतात आणि जास्त 5-1 हजार लोक इथे आतमध्ये बसू शकतात, एवढी याची कॅपॅसिटी आहे. 5,000 म्हणजे काय, आपलं एक गाव येईल त्याच्यामध्ये संपून जाईल सर्व. हे आपण आंतरवालीला घेऊन जाऊया पाहिजे शेवटला झाल्यावरती. त्यामुळे मुंबई आपल्या बापाची आहे ही वाक्य लक्षात ठेवायचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, आज आपण मुंबईमध्ये आहोत. मुंबईमध्ये त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण होणार आहे मराठा आरक्षण प्रश्नासंदर्भी. आणि माझ्या एक्झॅक्ट मागे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्टेज असणार आहे. त्याच्या लागूनच काही शौचालय तिकडे आहेत, आणखी देखील शौचालय इकडे उभी केली जाणार आहेत. त्याचबरोबर रिमोट शौचालय देखील इकडे असणार आहेत. आणि हा तो परिसर आहे मंडळी, आपण बघू शकता माझ्या मागचा हा सगळा परिसर आहे. आणि या पुढच्या बाजूला एक मोठं मैदान देखील आहे. परंतु हे मैदान आणि हा परिसर नेमक्या परवानग्या कशा आहेत, कुठे कुठे काय काय गोष्टी घडणार आहेत, जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा, कारण या विषयाच्या खूप साऱ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण सध्या इकडे आहे, परवानग्यांची काय सिच्युएशन आहे, आपल्याकडे सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत का, आणि या मैदानासाठीची विशेष काही अशी परवानगी आपण घेतो आहोत का?
सर्वांना जय शिवराय. मुंबईमधलं ही जी जागा आपल्याला दिसते, ही जी कवर्ड एरिया आहे, हा न्यायालयाने आंदोलनासाठी राखीव ठेवलेला हा मुंबईमधला भाग आहे. कारण पूर्वी थेट आंदोलनं विधान भवनाच्या पायथ्याशी व्हायची, ज्याला आम्ही खैबर हॉटेल म्हणायचो किंवा काळा घोडा म्हणायचो. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. सरकारने आधीच सांगितलंय की ह्याच्या पलीकडे तुम्हाला आंदोलन करता येणार नाही, कारण बरेचशी ऑफिसेस वगैरे त्यावेळी बंद पडायचे. प्रत्येक दिवशी आंदोलन आलं की हे बंद पडायचं. त्यामुळे ही जागा त्यांनी त्याच्यासाठी राखीव दिली. मेट्रोचं काम झाल्यामुळे अर्ध मैदान ह्यांचं देखील कमी झालं, त्यामुळे आता हा एवढाच कोपरा आहे. ज्यावेळी मेट्रोचं मैदान पूर्ण काम पूर्ण होईल त्यावेळी तो मैदान हातामध्ये येईल. पण आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये हे मैदान आहे जे आपलं डेसिग्नेटेड आहे आणि ते आपण त्याची आपण परवानगीसाठी आपण ॲप्लिकेशन केलं त्यांच्याकडे. आतापर्यंत कुठलंही रिफ्युजल आलेलं नाही. त्याचं म्हणणं असं असतं, मिळाली असं गृहीत धरायचं असतं.
परवानगी मिळाली असं गृहीत धरू शकतो.
जर त्याचं रिफ्युजल झालं तर त्यांना देखील कोर्टातनं ते रिफ्युजल आणायला लागतं. त्यांच्याकडे अधिकार नाही आहे आपल्याला डिनाय करायचं, कारण कोर्टाने आदेशाअंतर्गत ही जागा दिलेली आहे. आता याच जागेवरती आपला स्टेज असेल, याच जागेवरती आपले सिस्टम सर्व लागलेले असतील, आपण पलीकडे आधी जात नाही आहोत. त्याचं कारण असं आहे की ते क्रीडा विभागाकडे आहे. क्रीडा विभागाकडे देखील आपण त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. हे
अच्छा, म्हणजे हा जो पलीकडचा परिसर आपल्याला दिसतोय, हिरवळीचा जो ग्राउंड इकडे आहे, या ग्राउंड च जे काही व्यवस्थापन आहे ते क्रीडा विभागाकडे आहे.
व्यवस्था ते क्रीडा विभागाकडे येते. म्हणजे आता माणिकराव कोकाटे साहेब त्याचे आता मंत्री आहेत त्या विभागाचे, जे आपल्या आंदोलनामध्ये नाशिकमध्ये बरेचशा वेळी आपल्या सभांना वगैरे उपस्थित राहायचे.
आणि या रस्त्याच्या पलीकडे देखील अजून 5 मैदान आहेत, ज्याला आम्ही क्रॉस मैदान म्हणतो, ग्राउंड 1 2 3 4 5. ती 5 मैदानं देखील ह्याच्या पलीकडे आहेत आणि तिथे देखील काही टॉयलेटची व्यवस्था करता येईल का, काही जेवणाची व्यवस्था करता येईल का, असं काही लोकांचा उद्देश हे झाला. त्याच्यामध्ये आम्ही प्राथमिकपणे तिथे सांगितलं होतं की हे जे मैदान असेल हे आपलं उपोषणाची जागा आहे.
बर.
या उपोषणाच्या जागेवरती कुठल्याही प्रकारचं खाण्या वगैरेचं कुठल्याही गोष्टी आपण इथे ठेवणार नाही आहोत आणि कटाक्षाने ते जर पाळणार आहोत. कारण जर मनोजदादा उपोषणाला बसणार असेल आणि आपण जर इथे भूक लागली म्हणून जर खायला बसतोय तर ते फार चुकीचा मेसेज त्याच्यामध्ये जाईल, येणाऱ्या लोक देखील कुणाला आवडणार नाही ते.
आणि म्हणून खातोय काही. हा.
त्यामुळे कटाक्षाने या विभागामध्ये कुठेही काही खाण्याची आपण व्यवस्था कुठलीही करत शकत नाही, करणार देखील नाही. पाण्याची व्यवस्था मात्र नक्की आपण इथे करतोय, टॉयलेटची व्यवस्था या भागामध्ये करतोय. दोन साईडला गेट तुम्हाला दोन दिसू शकतात, या साईडला एक गेट आहे, इथे एक गेट आहे, समोरच्या साईडला गेट आहे, पलीकडे एक गेट आहे, हा एक रस्ता आहे आतमध्ये यायला. अशा बऱ्याचशा मार्गाने इथे आणि या पलीकडे आपण येऊ शकतो. त्या साईडला देखील आतमध्ये यायला रस्ता आहे, बाहेर पडतो तिकडनं तो. अशा वेगवेगळ्या प्रकारे हवेशीर जागा आहे, अशी काही जागा नाही आहे की जिथे आपल्याला त्रास होऊ शकतो. आहे, पण आंदोलनाची परिस्थिती आहे, त्यामुळे प्रत्येकजण काही ना काही स्वतःसोबत घेऊन येतोय. त्या पद्धतीने जे जे काही तुम्हाला आणता येईल पसरायला वगैरे तर ते घेऊन यावं, कारण एवढा मोठा ग्राउंड हा कव्हर करणं शक्य होणार नाही. आणि रेनकोटची देखील आम्ही मगाच्या एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की रेनकोट देखील आजच्या तारखेला 10 आणि 15-20 रुपयाची नॉर्मल रेनकोट्स येतात, ट्रान्सपरंट असतात, फक्त घालायचं आणि बसायचं, काय पाऊस बिऊस लागत नाही त्याच्यात.
म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्यासारखे माणसाला ढाकणारे रेनकोट आता उपलब्ध झाले.
आणि प्लास्टिकच्या पिशवीसारखे असं एकतर आता पाऊस फार काय पडणार नाही, कारण जो काय स्टॉक असेल तो पडून गेलेला आहे आणि थोडा पाऊस पडला तर तो चांगलाच असेल, आपल्याला देखील आपली माणसं थोडीशी तरी गार होतील त्याच्यामध्ये. आणि
बरं, आता हे जे मैदान आहे या मैदानामध्ये साधारणतः किती समाज बांधव हे सामावू शकतात? याची कॅपॅसिटी तसं जर पाहिलं तर प्रचंड कमी आहे आंदोलनाच्या किंवा मोर्चाच्या संदर्भाने जर विचार केला तर.
आपण सर्वांनी बरीचशी आंदोलनं बघितलेली आहेत. माझ्यामते आंतरवाली सराटीचं जे आंदोलन आपण बघितलं आणि तिथे ज्या प्रकारे आपण दोनदा आपल्याला मिटिंगा घ्याव्या लागल्या, त्यांना सभा दोनदा घ्याव्या लागल्या, त्या जर आपण त्या आंदोलनाचं आणि हे जे ग्राउंड अख्खे दोन्ही जरी पकडले तर एक लक्षात येईल की आपण का कुठल्या प्रकारची तुलना आपण करणार त्याच्याशी, कारण तुमच्याकडे तिथे हेक्टरमध्ये मोजलं जातं शेत आणि इथे आम्ही फुटामध्ये आणि इंचामध्ये मोजतो, त्यामुळे तसं नाही, ते काय बोलण्यात काय अर्थ नाही.
इकडे इंचा इंचावर मोजमाप.
याची आतमध्ये जास्तीत जास्त 5-1 हजार लोक इथे आतमध्ये बसू शकतात, एवढी याची कॅपॅसिटी आहे. 5,000 म्हणजे काय, आपलं एक गाव येईल त्याच्यामध्ये संपून जाईल सर्व.
अच्छा.
आणि ह्याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर साधारणतः एक 2-1 लाख माणसं बसतील असा एक अंदाज पहिल्यापासून मानला जातो की आझाद मैदानावरती 1.5-2 लाखाच्या सभा मोठ्या होतात. आणि 9 ऑगस्ट 2017चा जो अनुभव आम्हाला आहे त्याच्यामध्ये असं होतं की हे ग्राउंड आमचं सकाळी 9लाच भरलेलं होतं आणि त्याच्यानंतर कुठलीही माणसं आतमध्ये येऊ शकली नाहीत.
अच्छा.
आणि जो मोर्चा देखील आपण भायखळापासून सुरू केला होता, जो साधारणतः 12-1 वाजता इथे पोहोचला, त्यातली फक्त 3 ते 4 माणसंच आमच्या स्टेजपर्यंत पोहोचली होती. बाकीची कुठे आहेत अजून मोर्चात ते अजून सापडली नाहीत, आम्ही त्यांना शोधतोय. त्यामुळे इथे एवढी गर्दी होते की नंतर माणसांना आतमध्ये शिरायला देखील जागा राहत नाही.
एक महत्वाचा प्रश्न दादा, हे हायमास आम्हाला इकडे दिसतात, मला वाटतं हे ग्राउंडचे हायमास असावे.
हे याच्या पलीकडे मुंबई क्रिकेट असोसिएशनचं ग्राउंड आहे, त्यांनी ते ज्यांचे 4 लाईट्स लावलेले आहेत.
बर,
हा साधारणतः 8-9 वाजेपर्यंत या लाईट्स रात्री चालू असतात.
मग आता रात्री, हा दादांचं म्हणणं आहे की 8-9 वाजेपर्यंत लाईट आहे. बरं, रात्री इकडे जर का आपल्याला लाईटची व्यवस्था पाहिजे असेल किंवा या भागात लाईट जर पाहिजे असेल तर त्याची आपल्याकडनं काही व्यवस्था झाली आहे का, किंवा हे लाईट अशी इकडे फिरवता येऊ शकतात का आपल्याला?
हे आपण आंतरवालीला घेऊन जाऊया पाहिजे शेवटला झाल्यावरती, तसं नाही करतायत, हे सर्व माउंटेड आहेत.
अच्छा,
त्यांना आपण रिक्वेस्ट करू की त्या लाईट चालू ठेवतील.
हां हां,
आपण देखील 2 टावर लाईट्स अरेंज करतो किंवा स्टेडियम लाईट्स आपल्याला मारता येतील का, त्याच्यावरती देखील आपलं चालू आहे काम.
इकडे उभारतो आहोत.
त्यामुळे लाईट्स होऊन जाईल, मला वाटत नाही फारसं काय विशेष, कारण स्ट्रीट लाईट्स वगैरे असतात इथे आणि उजेड असतं, त्यामुळे तसं एकदम डीप काळोख पडत नाही इथे, कारण गावच्यासारखा. आणि त्या आजूबाजूला ज्या बिल्डिंग असतात त्यांना प्रत्येकाला लाईट असतो आणि व्यवस्थित तसा लाईट असतो आपल्याकडे, लाईट असतो या विभागामध्ये.
या ठिकाणी लाईट बऱ्यापैकी असतो म्हणजे. बर, तर आता इथली कॅपॅसिटी जर का आपण लक्षात घेतली तर साधारणतः इथे 5-1 हजार आणि फार झालं इकडे आलेच मंडळी, त्यापेक्षा जास्त मंडळी या ठिकाणी बसू शकणार नाहीत असा अंदाज या ठिकाणी आपण वर्तवतो.
लाख 1.5 लाख माणसं.
पण येणाऱ्यांची संख्या ही कोट्यावधीमध्ये असणार आहे. हावळे पाटील 6 कोटी हे ठामपणे सांगतात. काय वाटतं, काय परिस्थिती निर्माण होईल या सगळ्या भागाची?
नाही, जे मी तुम्हाला सांगतोय की आपलं नियोजन एवढंच आहे आणि मुंबई ही आपल्या बाबाचीच आहे.
हे आता
आणि 106 हुतात्मे जे दिले आहेत त्याच्यामधले अर्धेहून अधिक हे मराठा समाजाचे हुतात्मे आहेत. त्यामुळे मुंबई आपल्या बापाची आहे ही वाक्य लक्षात ठेवायचं. ही मुंबई अशी तशी नव्हती मिळाली. 106 बापजादे आपलेच गेले, आपलेच भाऊबंद गेले, इतर समाजातले गेले, तेव्हा जाऊन हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबई आपल्याला मिळाली.
बरोबर.
सोपी नव्हती मुंबईची लढाई. त्यामुळे ह्याच्यामध्ये आजही ते हुतात्मे आहेत आणि आजही ती लोकं आहेत जे ह्याच्यासाठी लढले, त्यांचं आपण म्हणतो रक्त ह्याच मातीमध्ये सांडलेलं आहे, इथेच मारले गेलेली माणसं आहेत आपली. त्यामुळे ही मुंबई ही आपली आहे. आणि जर महाराष्ट्रामधनं जर कोणी इथे येतं आहे आणि जर मुंबईमध्ये राहत आहे तर त्याचा काय प्रॉब्लेम, काय एवढा मोठा विचार करण्यासारखा नाही आहे.
नाही म्हणजे
कुठेही अकोमोडेट होईल, अख्ख्या मुंबईभर आंदोलन असेल मग ते.
बरोबर.